नमस्कार मंडळी, आज आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी सर्वांचं स्वागत करते. आज आनंद चतुर्दशी. आज आनंद चतुर्दशी निमित्त मी आज गणपती बाप्पासाठी बनवलेले आहेत उकडीचे मोदक. तर त्यासाठी मी हा वल्ला नारळ घे चांगला किसून घेतलेला आहे आणि त्यानंतर इथं कढईमध्ये मी एक वाटी पाणी आणि एक वाटी दूध घेत घातलेलं आहे गरम करायला आणि त्यामध्ये मी एक पळी तूप घातले. आणि आता थोडंसं दूध आणि पाणी गरम झालं की लगेच त्याच्यामध्ये मी एक वाटी तांदळाचं पीठ घातले आणि ते बेलण्याच्या साहाय्याने छान हटवून घेतले, म्हणजे जेणेकरून गुठळ्या होणार नाहीत. बेलण्याने लगेच हटवून घेतल्यामुळं त्यामध्ये गुठळ्या होणार नाहीत. नंतर आता ते हटून झाले, मी त्यामध्ये हटून झाल्याच्यानंतर मीठ घातले. तर मीठ पण छान त्यामध्ये पोचल असं हटून घ्यायचं आहे. नंतर त्यावर एक प्लेट झाकून ठेवायची आणि ते बाजूला ठेवून द्यायचं. आता तोपर्यंत इथं मी न मोदकाचं सारण बनवते. इथं मी एक पळी तूप घेतलं आहे, त्यामध्ये मी दोन चमचे खसखस घातलेली आहे आणि त्यामध्ये मी खिसून घेतलेला जो नारळ होता ना तो घातला आहे आणि तो छान त्या तुपामध्ये परतून घ्यायचा आहे खसखशीबरोबरच. आता नारळ परतून झाला आहे आपला. आता त्यामध्ये आपण गूळ घालूयात. मी इथं थो एक वाटीला थोडा कमी एवढा गूळ घातलेला आहे त्याच्यामध्ये. तुमच्या गोडीनुसार तुम्ही ते प्रमाण कमी जास्तही घेऊ शकता. आणि त्यात ते छान असं वितळला गेला आहे गूळ त्यामध्ये. आता त्यामध्ये आपण विलायची, सुंठ आणि बडीशोपची पावडर टाकूयात आणि तीही त्यामध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. आता आपलं हे मोदकाचं सारण इथं तयार आहे, छान घट्ट झालं आहे ते. आता आपण हे जे आपण हे तयार करून घेतलं होतं की नाही आवरण करण्यासाठी मोदकाचं तांदळाचं पीठ, आता त्याची काय करूया आपण पारी बनवण्यासाठी आता ते छान असं मळून घेऊया तांदळाचं पीठ. जी उकड बनवून घेतलेली होती आपण तांदळाची ती छान मळून घेतलेली आहे. आता इथं मी आता इथं मी काय केलेलं आहे, आता कळीचे मोदक करण्यापेक्षा मी साच्यामधले मोदक करणार आहे उकडीचे. त्यामुळं मी इथे एक असा मोदकाचा साचा घेतला आहे, त्याला तूप लावून घेतलं आहे आणि त्यामध्ये आता ही उकड अशी चोपून घ्यायची आहे मस्त, पूर्ण साईडला ही उकड लागली पाहिजे अशा पद्धतीने मस्त त्यामध्ये उकड घालून घ्यायची आहे. आणि आता मध्ये असं होल करायचं आहे आणि त्याच्यामध्ये हे सारण घालायचं आहे तयार केलेलं आणि हा सारणही छान असं दाबून दाबून भरायचं आहे त्याच्यामध्ये, भरपूर सारण पण घालायचं आहे.
हे तुम्ही मिक्सरलाही खोबरं खिसून घेऊ शकता. मी खिसून घेतलं आहे तर तुम्ही मिक्सरलाही ते बारीक करून घेऊ शकता. आणि आता अशा पद्धतीने हे याचं तोंड असं बंद करायचं आहे वरून पिठी लावून. आता आपला पहिला मोदक इथं तयार आहे, पाहू शकता तुम्ही. अशा पद्धतीने मी सगळे मोदक करून घेणार आहे आणि घेतले पण आहेत मी. अशा पद्धतीने सगळे मोदक करून घेतलेत मी इथं, पाहू शकता तुम्ही. आता इथं कढईवर मध्ये मी पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाणी गरम झाल्याच्यानंतर त्यावर मी एक चाळणी ठेवली. चाळणीला छान तेल लावून घेतलं होतं आणि त्यामध्ये सगळे मोदक एक एक करून मी ठेवून घेतलेत. आणि त्यावरती आता काय करायचं आहे, दहा ते पंधरा मिनिट हे वाफवलेत मी. आता पा पाहू शकता तुम्ही मोदकाचं मोदकाचं साईज जी आहे ती थोडीशी मोठी झालेली आहे, म्हणजे ते आता उकडलेत. आता आपण एका ताटात ते काढून घेऊयात. ठीक आहे, मी इथं काढून घेतलेत. मी तुम्हाला एक मोदक दाखवते, मी एक फोडून दाखवते कसं झालं आहे मऊ लुसलुशीत, पाहू शकता तुम्ही.